संगमनेर नगरपालिकेची निवडणूक आता चांगल्या पद्धतीने तापलेली आहे आणि या निवडणुकीमध्ये कुणाचं पारडं जड आणि कोण पुढं राहणार, अमोल खताळ आमदार हे यांचे उमेदवार निवडून येतील की बाळासाहेब थोरात यांचे निवडणूक उमेदवार निवडून येतील, नगराध्यक्ष कुणाचा होईल याबाबत नागरिकांमध्ये खूप संभ्रम आहे. परंतु संगमनेरचं पूर्वीचं जे महत्त्व आहे ते अद्याप कुणालाही माहीत झालेलं नाही आहे. कारण पूर्वी संगमनेरला सब शहर और एक संगमनेर असं संपूर्ण परिसरामध्ये म्हणत होते आणि संगमनेर हा एक मोठा परगणा होता. म्हणजे त्यामुळं आता आज संगमनेरचा तुम्ही विकास म्हणता, विकास कोण करणार? संगमनेरचा पाण्याचा प्रश्न आहे, संगमनेरचा रस्त्याचा प्रश्न आहे, संगमनेरचा रस्ता, पाणी, कचरा आणि नगरपालिकेच्या संदर्भामध्ये शहरातील जे नागरिक असतात त्यांच्या आरोग्याचा प्रश्न, तसेच विविध प्रकारचे ते दवाखान्याचा प्रश्न, असे अनेक प्रश्न असतात आणि हे सोडवण्यासाठी ह्या नगरपालिका स्थापन केलेल्या आहेत. परंतु आज नगरपालिकेच्यामध्ये एक एवढा भ्रष्टाचार मोकळलेला असतो की आपल्याच नातेवाईकांना विविध प्रकारचे ठेके द्यायचे, कारण यामध्ये करोडोंचा जो भाग असतो तो येत असतो नगरपालिकेमध्ये. आणि अशा वेळेस हे लोक नगरपालिकेमध्ये जायला एवढे इच्छुक का बाबा, इतका पैसा तरी का खर्च करतात? तर त्याचं कारणही तसंच महत्त्वाचं आहे. कारण मलिदा खायला खूप फार मोठ्या प्रमाणात मिळत असतो. अर्थात आम्ही विकास केला, आम्ही विकास केला असे म्हणत असतात, परंतु कुणी स्वतःच्या स्वखर्चानं काही विकास करत नाही. हा हे सरकार हे निधी आणतं आणि त्या निधीमधून हा खर्च केला जातो आणि त्यामध्ये काही टक्केवारी ही जो नगरपालिकेचा अध्यक्ष असेल, नगराध्यक्ष असतील किंवा नगरपालिकेचे जे सभासद असतील, नगरपालिकेचे नगरसेवक वगैरे त्यांना दिला जातो. अर्थात वाटे त्या पद्धतीचे असतात की स्थायी समितीचा वाटा हा दोन टक्के ती एकूण भ्रष्टाचारामध्ये. तर हे अशा पद्धतीचं असल्यामुळं एकंदर दृष्टीकोनातून नागरिक देखील काही वेगवेगळ्या प्रकारचे बोलत असतात. आता सर्वात महत्त्वाचं नगरपालिकेची जी गटार व्यवस्था आहे, ड्रेनेज लाईन आहे किंवा इतर कशाची पाण्याची लाईन आहे, रस्त्याचा प्रश्न आहे, हे सोडवण्यासाठी नगरपालिकेचे लोक किंवा नगरपालिकेचे जे कर्मचारी आहे एखादा अर्ज दिल्यानंतर त्या त्यावर तत्काळ कारवाई करतात का, किती वेळ घेतात का, की नगरसेवकाचं पत्र आणा वगैरे अशा पद्धतीचे काम जर करत असतील तर तो एक वेगळा प्रश्न आहे.
तर संगमनेरचं जे पूर्वीचं महत्त्व होतं ते आता या निवडणुकीमध्ये नष्ट व्हायला नको या दृष्टिकोनातून प्रयत्न चाललेले आहेत. म्हणजे आता वरकरणी तर तुम्हाला दिसतं की यांच्या या यांनी एवढे उमेदवार दिले आणि त्यांनी तेवढे उमेदवार दिले, त्यांच्या विरोधात इतके उमेदवार आले आणि इतक्या उमेदवारांनी मागं घेतलं. कारण प्रत्येकाचं नाव मूल नाव आणि नामोल्लेख करणं हे काही योग्य होणार नाही आहे. काही जणांनी माघार घेतली. माघार का घेतली? पैसे मिळाले म्हणून माघार घेतली का? दंडुकेशाही झाली म्हणून माघार घेतली का? आणि त्या वार्डातून तो बिनविरोध का निवडून येतो? त्यासाठी जे बाकीचे त्याचे प्रतिस्पर्धी असतात त्या प्रतिस्पर्ध्यांना किती प्रमाणामध्ये मलिदा मिळतो म्हणून ते अर्ज मागं घेत असतात वगैरे. बरेचसे जे भाग असतात निवडणुकीचे ते सर्वसामान्य माणसाला काही माहीत नसतात आणि हे ब भाग माहीत नसल्यामुळं हा प्रकार होऊ शकतो की हे नगरपालिकेमध्ये या पक्षाचे इतके आले, त्या पक्षाचे इतके आले. परंतु हे पक्ष वगैरे हे सगळं काही वरकरणी दाखवायचं असतं आणि नगरपालिकेमध्ये गेल्यानंतर काही ठराव एक एकमताने मंजूर होतात. तर त्याचं ज की जसं आपल्या विधानसभेमध्ये आमदारांचे पेन्शन भत्ते हे जसे विविध पक्षाचे, विरोधी पक्षाचे आणि कडबोळे असलेल्या सगळ्या पक्षाचे लोक आमदार असले तरीही ते वेतन भत्ते या संदर्भामध्ये एक ब्रही काढत नाही आहे. चला वेतनात वाढ झाली, एक महिना एक लाख रुपये झालं, चला सर्वानुमते ठराव मंजूर. तसाच प्रकार या नगरपालिकामध्ये होतो आणि नगरपालिकेला मिनी विधानसभा असे म्हटलं जातं. आता संगमनेरमध्ये हा जो महत्त्वाचे जे मुद्दे आहेत ते सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे वाहतुकीचा. चार सिग्नल बसवले परंतु एकाही सिग्नलमध्ये पोलीस कर्मचारी नाही आहे. त्यानंतर जो दळणवळणाची जी व्यवस्था आहे संगमनेरमध्ये तर ती काय तितक्या प्रमाणे चांगली नाही आहे. त्यानंतर एकंदरीत कचऱ्याचा किंवा शहर स्वच्छतेचा जो प्रश्न आहे तोही तसाच आहे. म्हणजे अगदी अकोले नाक्यातील जे नेहरू गार्डन आहे तेव्हापासून ते तुमचं म्हणजे पूर्वीची जी कचेरी होती मंडलिकच्या घराच्या समोरची, म्हणजे पोलीस स्टेशन वगैरे होतं आणि तेथेच मामलेदार कचेरी होती, तेव्हापासून तर आजपर्यंतच्या काळामध्ये फार म्हणावी तशी सुधारणा झाली असा काही प्रकार मानता येणार नाही आहे. कारण मेन रोड अजूनही तसंच आहे, तेथे वाहने लावायला जागा नाही आहे. त्यानंतर गटारगंगा तशीच वाहते आहे, ती काय तिचा प्रश्न सुटलेला नाही आहे. आणि लोक म्हणतात विकास झाला विकास झाला, लोकांचे बंगले झाले म्हणजे काही विकास होत नाही आहे. सर्वसामान्य माणसाचं आरोग्य, सर्वसामान्य माणसाची आर्थिक परिस्थिती, सर्वसामान्य माणसाचा सन्मान ज्यामध्ये होतो त्याला विकास असं म्हणतात. मग असे लोक असे अनेक आहेत की हमालापासून ते अगदी वरिष्ठ पातळीवर राहणारे लोक आहेत. कसे गजबजल्या चाळीत राहतात, कुचक कुचके वास येतात, कशा कशा पद्धतीने ते जगत असतात. आणि मग अशा वेळेस या नगरपालिकेच्या निवडणूक होतात, यांनी चांगला कारभार केला, त्यांनी चांगला कारभार केला, आपल्या वशिलाचे लोक लावले. आता नगरपालिकेच्या संदर्भामध्ये जर हे बोलायचं गेलं तर संगमनेर नगरपालिकेमध्ये पाण्याचा प्रश्न आहे. तो काय एक शेजारी जरी नदी असली तर पाण्याचा प्रश्न काय फार मोठा बिकट नसतो, परंतु पाणी आणलं हा एक प्रश्न. त्या गटारामध्ये काही लोक मेले, त्यांच्यामध्ये दुर्गंधी काढताना तोही प्रश्न आहे. त्यानंतर कचऱ्याचा महत्त्वाचा प्रश्न आहे. शहर टापटीप आणि स्वच्छ ठेवण्यासाठी नगरसेवकाबरोबर एक लोकांची मानसिकता असते, नागरिकांची जी सहभाग असतो तो असतो. मग इकडे जोरवे रोड असो, दिल्ली नाका असो किंवा तुमचा विकास जर बघितलात तर आपण फक्त संगमनेर कारखान्याकडे जाणारा जो रस्ता मिळतो म्हणजे नाशिक हायवेला, तेवढ्यापर्यंत तुम्हाला तेवढा विकास दिसेल. आणि त्या भागामध्ये संपूर्ण घुलेवाडी किंवा मालदाळ रोड वगैरे या भागामध्ये संपूर्णपणे जो भाग विकास दिसतोय तो फक्त आणि फक्त कारखान्याच्या माध्यमातून झालेला आहे असं काही म्हणता येणार नाही आहे. तर हे व्यक्तिगत बंगले झाले, तिथे कृषी उत्पन्न बाजार समिती आहे, दूध संघ आहे किंवा सह्याद्री शिक्षण संस्था आहे, पेटेट हायस्कूल आहे वगैरे वगैरे. हे या भागामध्ये अंतर्गत भा भागामध्ये म्हणजे नेहरू चौक असो, रांगण गल्ली असो वा इतर अनेक किशी किती ठिकाणी असो, तर भरणारे बाजार हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. विकास म्हणजे लोकांचे बंगले होणं हा विकास नाही आहे, तर सर्वसामान्य माणसाला रस्त्यावरून चालताना स्वाभिमान वाटला पाहिजे, प्रसन्न वाटलं पाहिजे, तो एक महत्त्वाचा. आता मागील नगराध्यक्षपद हे काय एक आपल्या बहिणीलाच मिळालं, त्यानंतर एक मेवण्यालाच आमदार केलं, त्यानंतर एक दुसरा म्हणजे आपले जे भाचे आहेत त्यांनाच आमदार केलं. असे विविध प्रकारचे आरोप प्रत्यारोप या नेत्यावर होतच असतात, परंतु जे दुसरे नेते त्यांना संधी देणं हे देखील एक महत्त्वाचं आहे. या संदर्भामध्ये एक आपले जे पेरे पाटील आहेत त्यांनी एक महत्त्वाचं वाक्य सांगितलेलं आहे आणि ते वाक्य किंवा त्यांचा जो व्हिडिओ आहे तो अतिशय महत्त्वाचा आहे आणि त्याचा शेवट आपण या माध्यमातून करायला हवं. संगमनेरमध्ये आज तरी लोक नाही म्हटलं तरी अमोल खताळचे जे लोक आहेत यांच्या संदर्भामध्ये थोडंसं वेगळं बोलतात आणि बाळासाहेब थोरात यांच्या विषयी देखील फार चांगलं बोलतात, अशातला काही भाग नाही आहे. परंतु हे वाईटामध्ये दोघंही जर समजा वाईट असेल तर वाईटामध्ये काही प्रमाणामध्ये हा हा इतका टक्के वाईट आणि तो तितका टक्के वाईट अशा पद्धतीचे. शेवटी जे मतदार असतात त्यांचं मनोगत हे शेवटपर्यंत कुणालाही कळत नाही. आपण काय सांगायचं, आता सध्या आज जरी समजा आम्ही पाच जणांच्या मुलाखती घेतल्या आणि त्यापैकी तीन जणां म्हटले बाळासाहेब थोरात पुढं आहे आणि दोन जण म्हटले की हे अमोल खताळ हे पुढं आहेत, तर एक निव निव एक निकालच असा कर केला जातो की तीन यांना बाळासाहेब थोराताला जास्त मतं आहेत म्हणून हे पुढं आहेत. परंतु ऐनवेळेस वेगळा प्रकार होऊ शकतो आणि त्यामधून तसा प्रकार घडेल असा एक प्रकार.
पर्यंत माणसानं काम केलं पाहिजे आणि कुठेतरी थांबलं पाहिजे. म्हणून आपण यावर्षी निर्णय घेतला की आपण आता राहायचं नाही. आपल्याकडे अजून बुद्धिवंत किंवा समजणाऱ्याची कमतरता आहे, हे महत्त्वाचं नाही. तो निवडून आल्यावर काय करतो हे महत्त्वाचं आहे. आपल्याकडे कोण निवडून आले याची जास्त चर्चा होती. वय असतं, एक ताकद असते, तिथपर्यंत करावं, बाकी पाहत राहावं काय. आणि हे तर उलट सगळ्यांनी शिकलं पाहिजे, हे सोडून द्यायला पाहिजे, कुठेतरी याला थांबलं पाहिजे. त्यात काय.